अंबरनाथ लादीनाका परिसरात भरधाव टेम्पोने सायकल स्वार आणि दोन रुग्णवाहिकांना धडक दिल्याची घटना समोर आली आहे पंधरा मार्च पहाटे पाच वाजेच्या अंबरनाथ पश्चिम लादीनाका परिसरात एक भीषण अपघात घडला असून भरधाव टेम्पोने सायकल स्वाराला आणि रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिली या अपघातात नौदलातून निवृत्त झालेले शिवप्रसाद गौड हे गंभीर जखमी झाले आहेत हा अपघात पंधरा मार्च रोजी पहाटे पाच च्या सुमारास अंबरकेअर हॉस्पिटल समोर घडला शिवप्रसाद गौड हे सकाळी सायकलिंग साठी पडले असताना त्यांच्या मागून टेम्पोने त्यांना जोरदार धडक दड़क दिली धडकेनंतर टेम्पोचा वेग कमी न होता तो थेट हॉस्पिटलच्या आवारात उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जाऊन धडकला हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला अपघातानंतर शिवप्रसाद गौड यांना तातडीने समोर असलेल्या अंबरकेअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना मुलुंडच्या पंधरा तारखेला सकाळी पाच वाजून सोळा मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून आहेत ती बाहेर जाऊन बघती आहे तर आमचे अँब्युलन्स असतात बाहेर साईडला लावलेले तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती त्याला एन्ट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं क्रिश ते एक आहे ट्रान्सपोर्ट त्याची गाडी होती त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला त्याच्या त्या अपघातामध्ये आमचे दोन अॅम्ब्युलन्स आमची जी फार्मसिस्ट आहे मेडिकल स्टोअर ती त्याची ऍक्टिवा एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक इम्प्लॉई आहे अजिम नूरखा पठाण तो पण इंज्युअर झालेला आहे तो अजून मूर्खा पठाण जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता सकाळी सैरी करून रमजानचा महिना आहे जो सैरी करून उभा होता फोनवरती चॅटिंग चा, करत होता त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत आणि बाकीचं आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे वाहन चालका प्रशन केलेलं आहे असं समजत आहे शंभर टक्के गाडीची स्पीड आणि तिथून तो ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते जर तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक अँड ड्राईव्हचा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंग साठी जात होता सायकलवरती एक्सरसाइज साठी त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे रुग्णालया बाहेर ज्या अँब्युलन्स वगळ्या होत्या नोंदलेली आहे आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहेत तिचं पूर्ण ती पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डेक अँब्युलन्स कारण आम्हाला कार्डेक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डे अम्बुलन्स असते तर कार्डिक अँब्युलन्स जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे आता ते आम्ही त्याची तक्रार अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्ट मध्ये दिलेली आहे साधारण किती लाखात मंदाजी मला पाच ते सात लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे जखमी व्यक्ती जो आहे त्यांना मेनू मध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेन मध्ये ब्लीड झालेली आहे आणि त्याची वाटण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं त्याचं कोणी नातेवाईक नव्हता पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ त्यांना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच व्हेंटिलेटर टाकलं तर ते पेशंट जागीच्या जागी गेले असते आता त्यांना कुठे त्यांना फोटीस हॉस्पिटल मुलं शिफ्ट केलेलं आहे अजून पण ते वेंटिलेटर वरती आहे पण त्यांची वाचण्याची शक्यता नाही कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही खूप रक्तस्राव झालेला आहे ना त्यांचं नाव त्यांचं नाव आणि हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आहे लिहिलेली आहेत सगळे आम्ही एम एल सी केलेली आहे अंबरनाथ पोलीस स्टेशनला कळवलं होतं आणि अंबरनाथ पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण खूप खूप कोशिश घेऊन त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जे ज्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्यांना पण त्यांनी अंबरनाथ आणि शेख म्हणून आहेत त्यांनी खूप त्याला मदत म्हणजे त्याचे नातेवाईकांना शोधण्यामध्ये कारण त्याचं काही काही आयडेंटिटी वगैरे काही आएडिन्टि, नव्हती आणि शेखने त्यांना व्यवस्थित शोधून आणलं